मित्रांनो नमस्कार <coughs> आज फार भूक लागली होती म्हणून म्हटलं आपल्या सातबारा हॉटेल अस्सल गावरान चवीचा शोध इथेच थांबतो आता थांबतो म्हटल्यावर ते आम्ही इथंच थांबलो आणि आतमध्ये जेवायला गेल्यानंतर असं वाटलं की का इथं जेवायला आलो आपण अतिशय निकृष्ट दर्जाची क्वालिटी जेवणाची आठशे रुपयाच्या दोन थाळ्या पाणी लोकल क्वालिटीचं वॉशरूमला गेल्यानंतर एवढं बेकार पाणी हात धुवायला पण पाणी नाही ड्रमात पाणी ठेवलेलं खनरड्या आणि इथं एवढी त्यांनी बॅनरबाजी करून या सगळ्या गोष्टी केल्यात कशाला आपल्या दवंड्या पेटवायच्या जर मालकांना एवढ्याच गोष्टी आहेत तर त्यांनी त्या रीलवर टाकायच्या आणि रील स्टार व्हायचं जर आपला डंका चालायचंच नाही ना या गोष्टींना आम्ही जेवण सुंदर देतो जे ते खरडा मटण म्हटले की आमचं खूप सुंदर आहे कुठे खरडा मटण त्याच्यात मसाला नावाचा प्रकारच नाही त्यात खरडा नावाचा प्रकारच नाही कशाला ओरडायचं ना मग आपण या सगळ्या गोष्टी मित्रांनो या ठिकाणी जाताना येताना जाऊ बघा आणि हे सात बारा नावाचं असेल तर ड्रॉप करून पुढं कुठेही जावा पण इथं जेवायला काही थांबवू नका नाहीतर तुमच्या भुकेचा भ्रमनिराश होईल आणि आयुष्यभर म्हणसाल की इथं आपण का थांबलो जसं मला आत्ता वाटतं धन्यवाद